नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभागाची आणखी एक महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, शिक्षण विभागाचं महत्त्वाचं पोर्टल म्हणजे सरल विद्यार्थी पोर्टल आणि हे जे विद्यार्थी पोर्टल आहे सरलचं, हे आता इंटिग्रेटेड झालेलं आहे. UDISE plus आणि जे विद्यार्थी पोर्टल होतं हे आता एकत्र झालेलं आहे. तर मित्रांनो, या पोर्टलचे बरेचसे व्हिडिओ आपण बघितलेले आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये या पोर्टलवर आपल्याला काही महत्त्वाच्या ज्या रिपोर्ट्स आहे किंवा माहिती आहे ते आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, यामध्ये काही मोजक्या टॅब आहे आणि त्यामध्ये एक रिपोर्टचं जे टॅब असणार आहे त्या टॅब अंतर्गत आपल्याला HM लेवलवर किंवा आधार कार्ड संदर्भात आणि इतर ज्या काही रिपोर्ट्स आहेत त्या कशा काढायच्या किंवा कशा बघायच्या आणि काय महत्त्व असणार आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, marathishala.com या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, सरल विद्यार्थी पोर्टलचा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. या अंतर्गत महत्त्वाच्या रिपोर्ट्स व माहिती आपण कशा पद्धतीने पाहिजे याची संपूर्ण सविस्तर माहिती लाईव्ह डेमोसहित आता आपण पाहणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो बघा, सरलचं जे स्टुडंट पोर्टल आहे इंटिग्रेटेड, त्याला आपण आता लॉग इन करून घेतलेलं आहे. या अगोदर बरेचसे व्हिडिओ आपण बघितलेले आहे. इथे लॉग इन वगैरे कसं करायचं हे आपल्याला माहीत आहे. तर बघा, इथे आपण लॉग इन केल्यानंतर एक महत्त्वाची सूचना असं आपल्याला लिहून दिसणार आहे. याला आपल्याला सिम्पली क्लोज करून घ्यायचं आहे. तर याला मी क्लोज करून घेतो. क्लोज केल्यानंतर बघा, हा जो इंटरफेस आहे हा अशा पद्धतीने दिसणार आहे. हे जे सत्र आहे 2025-26चं आहे आणि हे पोर्टलसुद्धा इंटिग्रेटेड आहे. तर यामध्ये मित्रांनो अगदी मोजक्या टॅब असणार आहे. एक असणार आहे स्कूल डिटेल, त्यानंतर स्टुडंट एंट्री, संच मान्यता, रिपोर्ट्स आणि लॉग आउट. फक्त 5 टॅब असणार आहे. तर यामध्ये मित्रांनो बघा, स्कूल डिटेलची माहिती आपण मागच्या काही व्हिडिओमध्ये बघितलेली आहे, स्टुडंट एंट्रीची सुद्धा बघितलेली आहे आणि यामध्ये संच मान्यतेचा काही दिवसामध्ये एक महत्त्वाचा व्हिडिओ येणार आहे. आणि त्यानंतर जी जी टॅब आहे ते आहे रिपोर्ट्स. तर ही जी रिपोर्ट्स जी टॅब आहे मित्रांनो, ही आपल्या शाळा स्तरावर अत्यंत महत्त्वाची असणार आहे. यामध्ये बघा काही सब टॅब आपल्याला दिसणार आहे, जसं HM level म्हणून आहे, आधार आहे आणि स्टुडंट सर्च म्हणून आहे. तर या तीनही टॅब जे आहे अत्यंत महत्त्वाचे असणार आहे आणि याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये आता आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, सगळ्यात अगोदर या रिपोर्ट्स जे टॅब आहे यामध्ये आपण क्लिक केल्यानंतर इथे 3 टॅब आलेले आहे, सब टॅब. एक असणार आहे HM level, एक असणार आहे आधार आणि एक असणार आहे स्टुडंट सर्च. तर यामध्ये बघा, HM level यावर जर आपण क्लिक केलं तर यामध्ये सुद्धा काही सब टॅब असणार आहे. जसं असणार आहे यामध्ये पहिली सब टॅब असणार आहे स्टुडंट कॅटलॉग म्हणून, त्यानंतर असणार आहे student wise, caste wise student count आणि त्यानंतर असणार आहे Student wise age wise count. तर अशा पद्धतीचे या टॅब असणार आहे. HM रिपोर्टच्या HM लेवलमध्ये या तीन टॅब असणार आहे. तर बघा, स्टुडंट कॅटलॉग यावर जर आपण क्लिक केलं तर इथे आपल्याला स्टुडंटचं जे काही कॅटलॉग आहे वर्गवाईज ते आपल्याला दिसणार आहे अशा पद्धतीने. तर बघा, इथे आपल्याला बघण्यासाठी सिलेक्ट इयर आहे, तर असं 25-26 आपण सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर कोणताही वर्ग जो आपल्याला कॅटलॉग पाहायचा आहे तो वर्ग, त्यानंतर सिलेक्ट डिव्हिजन जे काही असणार आहे ते, त्यानंतर इथे रेग्युलर म्हणून सिलेक्ट करायचं आहे आणि त्यानंतर गो करायचं आहे. तर त्या वर्गाचं जे काही कॅटलॉग असणार आहे, त्या वर्गामध्ये किती विद्यार्थी आहे, स्टुडंट ID वगैरे काय आहे, GR number वगैरे, आईचं नाव, हे संपूर्ण त्या कॅटलॉग मित्रांनो आपल्यासमोर येणार आहे त्या वर्गाचं. तर हे आपल्याला अशा पद्धतीने. यानंतर बघा मित्रांनो, आता रिपोर्ट्समध्ये आपण HM लेवलमध्ये ज्या तीन रिपोर्ट्स आहेत त्यामधलं स्टुडंट कॅटलॉग आपण बघितलेलं आहे. त्यानंतर हे जे दुसरी टॅब आहे student wise caste wise student count म्हणून, तर यामध्ये जातीच्या संवर्गानुसार ती जी माहिती असणार आहे विद्यार्थ्यांची ती आपल्याला बघता येणार आहे. आणि तिसरं जे टॅब आहे यामध्ये ते असणार आहे student wise age wise student count. तर मित्रांनो, या जवळपास सारख्याच टॅब असणार आहे. यामध्ये आपल्याला विद्यार्थ्यांचं जे जातनिहाय आहे ती माहिती आपल्याला दिसणार आहे आणि इथे विद्यार्थ्याच्या वयानुसार जो डाटा असणार आहे विद्यार्थ्याचा तो दिसणार आहे. तर अशा पद्धतीची ही माहिती असणार आहे रिपोर्टमधल्या HM जे लेवल आहे त्यामधल्या टॅबमध्ये. आता बघा, यामध्ये दुसरी जे टॅब आहे आधार, यावर जर आपण क्लिक केलं तर मित्रांनो बघा, रिपोर्ट्समध्ये जे दुसरी टॅब आहे आधारची, यामध्ये जर आपण क्लिक केलं तर आधार स्टेटस म्हणून हे टॅब आपल्यासमोर येणार आहे. यावर जर आपण क्लिक केलं तर विद्यार्थ्यांच्या आधार संदर्भात संपूर्ण जे स्टेटस असणार आहे ते आपल्याला अशा पद्धतीने दिसणार आहे. तर हे सुद्धा अतिशय महत्त्वाची टॅब असणार आहे मित्रांनो. तर बघा, इथे एकत्रित आपल्याला अशा पद्धतीचा डाटा दिसणार आहे. पहिला जो कॉलम आहे त्यामध्ये आपल्याला युडायस क्रमांक दिसणार आहे, शाळेचं नाव आणि संपूर्ण जे माहिती आहे ते दिसणार आहे आधार स्टेटसबाबत. तर या युडायसवर जर आपण क्लिक केलं तर तिथे पूर्ण वर्गवाईज आपल्याला खाली अशा पद्धतीचा डाटा येणार आहे आणि आधार आपले जे स्टेटस आहे ते व्हॅलिडेट आहे कशा पद्धतीचे आहे ते संपूर्ण डाटा आपल्याला दिसणार आहे. तर बघा, माझ्या शाळेचा हा संपूर्ण डाटा बरोबर आहे, व्हॅलिडेट संपूर्ण आहे, इनव्हॅलिड वगैरे काहीच नाही आहे. तर हा डाटा अशा पद्धतीने आपल्याला बघता येणार आहे विद्यार्थ्यांचा जे आधारच्या बाबतीत आहे तो डाटा बघितलेला आहे. यामध्ये तिसरं जे आहे ते स्टुडंट सर्च म्हणून आहे. तर मित्रांनो बघा, यामध्ये आपण रिपोर्टच्या टॅबमध्ये HM लेवलवर कोणता रिपोर्ट्स आहे, त्यानंतर आधार संदर्भात रिपोर्ट बघितले आहे. आता स्टुडंट सर्च यावर जर आपण क्लिक केलं, हे सुद्धा एक महत्त्वाचे टॅब असणार आहे. एखाद्या विद्यार्थ्याला आपल्याला शोधण्यासाठी ही टॅब इथे देण्यात आलेली आहे. तर बघा, इथे आपल्याला एखाद्या विद्यार्थ्याला जर शोधायचं असेल, त्याची माहिती जर शोधायची असेल तर ते तीन पद्धतीने आपल्याला शोधता येणार आहे. जसं स्टुडंट ID टाकून त्या विद्यार्थ्याची, त्याचं नाव टाकून किंवा अदर यावर जर आपण क्लिक केलं तर त्या संदर्भात. तर बघा, आता जसं इथे बाय डिफॉल्ट स्टुडंट ID हे आपण टिक करून आहे इथे, तर इथे आपल्याला स्टुडंट ID टाकल्यानंतर इकडे सर्चचं जे ऑप्शन असणार आहे, यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला त्या विद्यार्थ्याची माहिती बघता येणार आहे. जर आपण नेमवर जर आपण क्लिक केलं तर इथे आपल्याला विद्यार्थ्यांचं संपूर्ण नाव इथे टाकावं लागणार आहे, जेंडर वगैरे टाकावं लागणार आहे, संपूर्ण माहिती भरावी लागणार आहे आणि त्यानंतर इथे संबंधित विद्यार्थी जो असणार आहे तो सर्च करावा लागणार आहे. त्यानंतर त्या विद्यार्थ्याची माहिती येणार आहे. तर बघा, नेम यावर क्लिक करून आपल्याला कोणकोणती माहिती भरावी लागणार आहे? त्या विद्यार्थ्याचं first name, middle name, last name, त्यानंतर विद्यार्थ्याचं मदर नेम वगैरे टाकावं लागणार आहे, त्यानंतर जेंडर टाकावं लागणार आहे आणि त्यानंतर डेट ऑफ बर्थ त्या विद्यार्थ्याची. त्यानंतर अदरवर जर आपण क्लिक केलं तर अदरमध्ये मित्रांनो बघा, आपल्याला इथे तीच माहिती भरावी लागणार आहे आणि त्यानंतर इथे तो जो विद्यार्थी आहे तो सर्च करता येणार आहे. तर सगळ्यात यामध्ये सोपं जे असणार आहे ते स्टुडंट IDवरून आपल्याला विद्यार्थी सर्च करणं अगदी सोपं असणार आहे. तर स्टुडंट ID आपल्याला इथे टाकल्यानंतर इथे सर्च करता येणार आहे. तर मित्रांनो बघा, हे जे आहे इंटिग्रेटेड सरल स्टुडंट पोर्टल, यामध्ये अतिशय महत्त्वाच्या या ज्या टॅब आहे यामधली रिपोर्ट ही जी टॅब आहे, या टॅबची संपूर्ण माहिती आपण बघितलेली आहे. या टॅबमध्ये जर आपण क्लिक केलं तर इथे आपल्याला तीन महत्त्वाचे टॅब मिळणार आहे. एक असणार आहे HM level, एक असणार आहे आधार आणि तिसरी असणार आहे स्टुडंट सर्च. तर या तीनही टॅबची आपण संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली. अत्यंत महत्त्वाच्या या टॅब असणार आहे प्रत्येक शिक्षकासाठी, प्रत्येक शाळेच्या मुख्याध्यापकासाठी. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण सरल स्टुडंट पोर्टल, इंटिग्रेटेड स्टुडंट पोर्टल जे आहे 2025-26 याबाबत जाणून घेतली. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या marathishala.com या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असंच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.